नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये बघूया उन्हाळी मशागत कशा पद्धतीनं करावी आणि खरीप हंगामासाठी आपण केव्हा उन्हाळी मशागत केली पाहिजे, तर या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर शेतकरी पहिल्यांदा पाहत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया शेतकरी मित्रांनो. बघा, आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या प्लॉटला आता आपण यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे तेवीसमध्ये आपण लागवण केलेली होती हरभऱ्याची पाच नोव्हेंबरला. तर आता काढणीला म्हणजे सोंगणीपासून तर आजच्या तारखेपर्यंत एक महिना झालेला आहे. पूर्ण आपला हरभरा पूर्ण शेत मोकळं झालेलं आहे. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला वाई करायची असेल तर सोंगणीपासून तर शेतकरी म्हणतात की हरभऱ्याचं शेत कडक येते, तर नक्की कडक येते शेतकरी मित्रांनो. जर लवकर वाई केली तर लवकर फुटते, कारण की आपली हरभरा जर पेरलेला असला तर आपली बरेचसे तीन चार महिने जमीन हरभऱ्याखाली राहते आणि आपण पाणी देत राहतो, त्याच्यात वाई करत राहतो, नंतर उलते, सोंगाले आल्यानंतर हरभरा उलतो, नंतर त्याच कारणाने आपली जमीन कडक येते शेतकरी मित्रांनो. तर एक सांगतो, आपल्याला जर यंदा Soyabin पेरायचं असेल तर तुम्ही आपली पणजी मारू शकता शेतकरी मित्रांनो. आता समजा बरसात, आता बरसातीवर आहे त्या गोष्टी म्हणजे उन्हाळी मशागत करायची, तर आता बरसात कशी येते, बरसात जर आपली चांगली नियमितप्रमाणे आली तर आपल्याला पणजीच मारायला लागेल. जर समजा आता बरसात कमी आहे तर नागरटी मारा शेतकरी मित्रांनो. नागरटी याच्यासाठी का बा समजा आता बरसात जर नाही आली, एखादा जर दोन तीन पाणी आले तर नागरटी काय करते, पाणी मुरते शेतकरी मित्रांनो त्याच्यात. आता अवकाळी जरी पाणी आले दोन तीन चांगले तर त्याच्यात नागरटी पाणी मुरते. पण एक सांगतो, हरभरा निघाल्यानंतर पंधरा पंधरा दिवस वाई करू नका शेतकरी मित्रांनो, दहा ते पंधरा दिवस. याचं कारण कारण की आपली पूर्ण जमीन पिकाखाली असते. आपले जे काही अळ्या राहतात पिकावरच्या अळ्या, त्या त्याचे जे अवशेष राहते, अंडकोश राहते, ते पिकाच्या वरच राहते. ते उन्हीच्या साह्यानं पूर्ण मेले पाहिजे वरचे. जिथली ऊन तपन तिथली ते मरतात, सडतात, कारण की पीक निघाल्यानंतर जमिनीला पूर्ण ऊन लागते. या कारणानं ते पूर्ण अळ्या मरून जाते शेतकरी मित्रांनो. जे काही अंडकोश असते अळीचे, एका जे काही पतंग असेल ते पूर्ण मरून जाते. तर पीक निघाल्यानंतर लगेच वाई करू नका, दहा ते वीस दिवस पंधरा दिवस जमिनीला ऊन खाऊ द्या, नंतर वाई करा. आता तीन चार वर्षे झाली असन, दोन वर्षे झाले असन, नागरटी नसन केली तर नागरटी मारा.
तीन वर्षानंतर दोन वर्षानंतर एक डाव नांगरटी आवश्यक आहे, कारण की खोल नांगरटी केल्याने जिथले काही वरतं काही अवशेष राहते, अळीचे पतंग राहतात, ते पूर्ण जमिनीत दबून जातात आणि पूर्ण जे काही आपले मातीतले गुणधर्म आहे सूर्यप्रकाशाच्या उत्तेजित होते, तर आपल्याला भरघोस उत्पादन पिकातही फरक पडते शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला कॉटन पेरायची आहे तर नांगरटी करावी शेतकरी मित्रांनो. Soyabin पेरायचं आहे तर पंजी मारा. अशा पद्धतीने तुम्ही वाहीचे व्यवस्थापन करू शकता शेतकरी मित्रांनो, नाही का. आता समजा यावर्षी आपली इथं पराठी आहे शेतकरी मित्रांनो, या पूर्ण पाच एकर पराठी आहे. आपण तर नांगरटी मारलीच होती, तर आता बस एक दोन दिवसात म्हणजे आठ दिवसात आपण अजून वाही करणार आहोत. इथे पंजीच मारणार आहोत, चांगली खोल पंजी मारणार आहोत. पंजी मारून आपण ठेवून देणार आहोत, म्हणजे ऊन खाऊ देणार आहोत. नंतर पंजी मारली, आता पीक निघाल्यानंतर एक पीक निघून एक महिना झाला, पीक निघाल्यानंतर एक महिना आपण ऊन खाऊ दिली जमिनीला आणि पूर्ण जमीन तपली. हे जे काही वरचे काही अळ्या असतात, काही प्रादुर्भाव असतात, काही बुरशीजन्यचे रोग असतात, जे जमिनीवर राहतात ना पिकाच्या वर, तर या उन्हीच्या साहाय्याने जे निष्क्रिय होतात, तर त्याचा आपल्याला नक्की फायदा होईल शेतकरी मित्रांनो. आता आठ दहा दिवसानं वाई करेन, आता वरची माती खालतं जाईल आणि वर खालची माती वरतं येईल, तर नंतर वर जे माती येईन खालची वर ते उन्हीनं तपणार, त्याच्यातलाही काही बुरशीजन्य काही रोग असेल, काही पतंग असेल, ते ते पूर्ण मरून जाईल उन्हीच्या साहाय्याने. आपले ऊन तपन आता उन्हाळ्यात ऊन तपते, तर त्याच्या साहाय्याने ते पूर्ण मरून जाईल पंजीनं. तर लगेच मग तिथून आता समजा आता मिरूग लागते रे बा, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपण पेरणीसाठी वावर तयार करून टाकायचं. पंजी मारल्यानंतर रोटावेटर नाहीतर कल्टिवेटर वावर लेवल करून टाकायचं, कल्टिवेटरच मारायचं शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला जर पराठी पेरायचं असेल तर रोटावेटर मारा, कारण की सारे फाडायला लेवल होते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही कल्टिवेटर मारूनही लेवल होते, कारण की कल्टिवेटर मारल्यानंतर वावर लेवल झाल्यानंतर एक दोन पाणी आल्यानंतर वावर पूर्ण लेवल होते, रोटावेटरची आवश्यकता राहत नाही शेतकरी मित्रांनो. नंतर आपण पेरणी करू शकतो. Soyabin पेरा, पराठी लावा, तूर लावा, जे काही आपल्याला लावायचं आहे ते आपण खरीप हंगामात लावू शकतो शेतकरी मित्रांनो. अशा तऱ्हेनं आपल्याला वाही करावी शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही सांगा कोण्या पद्धतीनं वाही करता, पीक निघाल्याबरोबर लगेच करता की नंतर त्याला ऊन खाऊ देता जमिनीला?
आता तुम्हाला खात टाकायचं असेल, तुम्ही आता परत जे बरेचसे शेतकरी मित्र खात टाकतात, शेणखत घेतात, तर पहिल्यांदा वाई करा शेतकरी मित्रांनो. वाई केल्यानंतरही फ खात फेका, कारण की मातीतनी जोपर्यंत खात, आता जर डायरेक्ट याच्यात जर खात फेकलं तर ते खात पूर्ण अंदर जाते शेतकरी मित्रांनो, पूर्ण अंदर पंजी केल्यानंतर पूर्ण, किंवा नागरटी मारतात. तर पहिल्यांदा थो वाई करून घ्या पंजीची. वाई केल्यानंतर नंतर खात फेका आणि नंतर रोटावेटर मारून ते मातीतनी मिक्स करा. मातीतनी मिक्स झालं पाहिजे चांगलं, तेव्हाच त्या खताचा आपल्याला फायदा मिळतो. जिथलं मातीतनी मिक्स होत होते होत असेल तिथलं एकेरी दुनन करा, कारण की माथे काही वावर असेल तर बरसातीत जर पाणी आला तर पूर्ण तुम्हाला त्या खताचं लाल लाल पाणी आपल्या धुऱ्याच्या काटानं दिसते. ते धुऱ्याच्या काटानं न दिसता आपल्या जमिनीमध्येच राहिलं पाहिजे. याच्यासाठी ते बारीक मशागत म्हणजे रोटावेटर करणे फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. ते खत वावरातच राहिलं पाहिजे, असं वाहत नाही आलं पाहिजे. तर बरेचसे एक पाटगं वावर राहते, एक एक साईड उतार राहते, तर पूर्ण खात एक साईड जमा होते. असं होऊ नका देऊ शेतकरी मित्रांनो. तर पूर्ण खात खताचा उपयोग आपल्याला झाला पाहिजे. ज्या ठिकाणी खत टाकलं त्याच ठिकाणी राहायला पाहिजे, असं वाहत नाही गेलं पाहिजे. त्यासाठी वाही चांगली मशागत चांगल्या पद्धतीने होणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही कोण्या मशागतीचा अवलंब करता खरीप हंगामासाठी आपल्या आता बरसातीत जे आपण पेरणार आहोत त्यासाठी नक्कीच कमेंट करा शेतकरी मित्रांनो आणि सांगा, पराठी जर लावायची असेल तुम्ही नागरटी मारता की पंजी मारता? Soyabin पेरायचं असेल पंजी मारून, कारण नुसतं झिरो मशागतद्वारे तुम्ही पेरणी करता, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आता मी तर पीक निघाल्याबरोबरच म्हणजे एक महिना वेट केलेला आहे, कारण की याच्यातले काही औषध असतात अळीचे, ते उनी उन्हीनं पूर्ण मरून जातात आणि नंतर आपण वाई करायला सुरुवात केलेली करतो शेतकरी मित्रांनो. अजूनही टाईम आहे आपल्याला वाई करायला, तर वाई आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट करा. आता दुसरी गोष्ट एक सांगतो शेतकरी मित्रांनो, पीक निघाल्यानंतर जे काही आपला शेतामध्ये काळी कचरा असतात ते पीक निघाल्यानंतर काही ना काही तणकट राहते, ते पहिले कापून घ्या, कारण की ते बियाणे बियावर यायच्या अगोदरच्या शेताच्या बाहेर फेकून द्या आणि ते पूर्ण पुन्हा तेच बी आपल्या शेतात पडतं आणि तेच बरसातीत निघते शेतकरी मित्रांनो वाई करायच्या अगोदर. हे बघा, आता आपल्याला काही टाईम नव्हता तर इकडे आहे आपल्या शेतात, तर असं काही जास्त तणकट नाही आहे. तर पिकात जर तणकट असेल तर नक्की फेका शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांच्या शेतातनी पिकातनी तणकट आपल्याला दिसून येतात, तर ते तणकट पीक निघाल्यानंतर डायरेक्ट रोटावेटरनं बारीक करतात, कारण की कापायला खर्च येतो म्हणून. पण तुम्हाला तेच निंदायला बरसातीत जास्त खर्च येते शेतकरी मित्रांनो. तर कापणीसाठी कमी खर्च येतो, निंदण्यासाठी जास्त खर्च येतो. तर पुन्हा कापून घ्या, धुऱ्याच्या शेताच्या बाहेर फेकून द्या वाही करायच्या अगोदर. तर आता या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो. नक्की कमेंट करा माहिती आवडल्यास. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.